नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सध्या कोर्टामधील सुनावण्या चालू झालेल्या आहेत. पहिल्या सुनावणीच्या दरम्यान महाराष्ट्र सरकारनं नियुक्त केलेले विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब हजर राहिले नव्हते. त्यांच्या काही वैयक्तिक कारणास्तव किंवा अ, कोर्टामधील काही गोष्टीमुळं त्या पहिल्या सुनावणीला ते उपस्थित राहिले नव्हते. परंतु अ, दुसरी सुनावणी आज अ, केजच्या अ, त्या ठिकाणच्या दिवाणी तसेच सेशन कोर्टामध्ये झाली. या सुनावणीला मात्र उज्ज्वल निकम साहेब तसेच सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे साहेब उपस्थित होते. ही सुनावणी पार पडल्यानंतर त्या ठिकाणी केजमध्ये संतोष देशमुख यांचे भाऊ माननीय धनंजय देशमुख हे त्या ठिकाणी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांना भेट घेण्यास गेले होते. भेटून त्या ठिकाणी अ, अधिक माहिती देण्याची किंवा अनेक कागदाचा किंवा इतर काही गोष्टी सर्व गोष्टीमध्ये सहकार्य करण्याची सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अ, त्यांना शब्द दिला आहे. त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टीमध्ये जे कोणी सहभागी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशा पद्धतीची सुद्धा एक अपेक्षा त्यांनी, एक आशा, एक भाऊ या नात्याने त्या ठिकाणी अ, त्यांनी बोलून दाखवली. एक भाऊ आपल्या भावाची हत्या अत्यंत अमानुष पद्धतीने केल्यानंतर अत्यंत खचलेले आणि नेहमी भावूक झालेले अ, धनंजय देशमुख हे आजसुद्धा भावाच्या न्यायासाठी प्रतीक्षेत आहेत, भावाच्या न्यायासाठी व्याकुळ आहेत. भावांच्या आठवणीनं अक्षरशः खचून गेलेले धनंजय देशमुख आजसुद्धा त्या ठिकाणी केजमध्ये जाऊन उज्ज्वल निकम यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान अनेक गोष्टी, अनेक तपास, त्याचबरोबर कोर्टामधील प्रोसेसचा तपशील किंवा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं कोर्टातील ह्या सर्व गोष्टी पार पडतील याच्या संदर्भातील सर्व मागोवा धनंजय देशमुख यांनी घेतला. त्याचबरोबर उज्ज्वल निकम यांना जी काही माहिती हवी असेल, जी काही पुरावे हवे असतील त्या सर्व गोष्टी भविष्यामध्ये सहकार्य करण्यास त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. दुसरी त्या ठिकाणी सुनावणी आज पार पडली. येणाऱ्या काळामध्ये सर्व सुनावण्या लवकरात लवकर पार पडून एक महाराष्ट्रच या न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. महाराष्ट्राला हा न्याय हवा आहे, कारण अशा पद्धतीनं अमानुष एका प्रामाणिक अ, राजकीय कार्यकर्त्याची हत्या होणं हे महाराष्ट्राला पटलेलं नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र न्याय मागतोय आणि त्या न्यायाचीच एक दुसरी स्टेप आज पार पडली. डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावरती हा देश चालतो आणि त्याच संविधानाच्या कायद्याच्या राज्यातील ही दुसरी सुनावणी येणाऱ्या काळामध्ये अ, फास्ट गतीनं या सुनावण्या पार पडून संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशीच अपेक्षा सर्वांना आहे आणि जे कोणी दोषी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा मिळावी याच्यासाठी महाराष्ट्र सध्या अ, अपेक्षा आहे.